नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक 2024. शिक्षक आमदार कसा असावा? जुन्या पेन्शनसाठी अहोरात्र लढणारा, आवाज उठवणारा आणि न्यायालयात भांडणारा, शिक्षकांच्या प्रत्येक प्रश्नांवर दमदारपणे आवाज बुलंद करणारा, सभागृहात वारंवार शिक्षकांचे प्रश्न मांडणारा अन बोलणारा, शिक्षकांसाठी वेळप्रसंगी मंत्री महोदयांशी हक्काने भांडणारा, शाळांच्या सक्षमीकरणासाठी संगणक, प्रिंटर, पुस्तके देणारा, शिक्षक बंधू भगिनींच्या सुखदुःखात सहभागी होणारा, प्रत्येक तालुक्यातील शाळांना भेटी देऊन जिव्हाळा जपणारा, शिक्षकांचे रखडलेले प्रश्न सोडविण्यासाठी सलग 6 वर्ष प्रत्येक जिल्ह्यात तब्बल 34 शिक्षक दरबार घेणारा, शिक्षकांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी पुणे आयुक्त कार्यालयापुढे रास्ता रोको करणारा, जुनी पेन्शन व अनुदानासाठी विधान भवनापुढे व आझाद मैदानात उपोषण करणारा आणि पायी दिंडी काढणारा शिक्षक आमदार कसा असावा? होय, शिक्षक आमदार किशोरभाऊ दराडेंसारखा असावा. मतदारांची पसंती क्रमांक 1, दराडे किशोर भिकाजी. तर मतदार बंधू आणि भगिनींनो, आपले प्रथम पसंतीचे बहुमूल्य मत देऊन दराडे किशोर भिकाजी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. कारण काम दमदार, भाऊच पुन्हा आमदार.
बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. ओ विजयी भव.